Cast iron, स्वयंपाकघरातलं एक असं आयकॉनिक भांडं जे अक्षरशः पिढ्यानपिढ्या वापरलं जातं. हो, माहिती आहे, अनेकांना ते वापरायला जरा अवघड वाटतं, पण खरं सांगायचं तर हे एक अगदी सोपं आणि जबरदस्त शक्तिशाली साधन आहे. चला, आज आपण ह्या भांड्याबद्दलच्या काही खास गोष्टी उलगडून पाहूया.
बघा, जेम्स बेअर्ड पुरस्कार विजेते शेफ आर्ट स्मिथ काय म्हणतात. त्यांचं हे वाक्य ऐकल्यावरच कळतं की कास्ट आयर्नच्या भांड्यांचं भावनिक आणि ऐतिहासिक महत्त्व किती मोठं आहे. ही फक्त भांडी नाहीत, तर हा पिढ्यानपिढ्या जपलेला एक ठेवा आहे, एक वारसा आहे.
पण प्रश्न हा आहे की ह्या इतक्या साध्या दिसणाऱ्या तव्याला इतकं खास काय बनवतं? म्हणजे त्यात असं काय आहे वेगळं? तर याचं सगळं रहस्य आहे ना, ते त्याच्या भौतिक गुणधर्मांमध्ये दडलेलं आहे.
तर कास्ट आयर्नची खरी जादू कशात आहे माहितीये? ती आहे उष्णता धरून ठेवण्याच्या त्याच्या क्षमतेमध्ये. म्हणजे ते ज्या पद्धतीने उष्णता शोषून घेतं आणि मग ती बराच वेळ टिकवून ठेवतं ना, तेच त्याचं खरं सामर्थ्य आहे.
आता इथे बघा, तांबे आणि ॲल्युमिनियमची भांडी पटकन गरम होतात, हे खरंय, पण कास्ट आयर्नची सुपरपॉवर आहे उष्णता टिकून ठेवण्यात. आणि याच गुणामुळे कोणत्याही पदार्थाला बाहेरून जो एक खरपूस कुरकुरीतपणा येतो ना, ज्याला आपण सियर म्हणतो, तो मिळवणं शक्य होतं.
बरं, आता आपण बोलूया कास्ट आयर्नच्या बाबतीतल्या सगळ्यात मोठ्या गैरसमजाबद्दल आणि तो म्हणजे सीझनिंग. नक्की काय आहे ही प्रक्रिया आणि ती इतकी महत्वाची का मानली जाते? चला बघूया.
एक गोष्ट आधी स्पष्ट करूया, सीझनिंग म्हणजे पदार्थात चव घालणं अजिबात नाही. ही एक पूर्णपणे रासायनिक प्रक्रिया आहे. यात होतं काय, तर तेलाचा एक संरक्षक थर भांड्यावर तयार होतो आणि हाच थर भांड्याला नैसर्गिकरित्या नॉनस्टिक बनवतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याला गंजण्यापासून वाचवतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा आपण तेल त्याच्या स्मोक पॉइंटच्या पुढे गरम करतो, तेव्हा त्याचे रेणू एकमेकांना जोडले जातात आणि एक नवीन, जवळजवळ प्लास्टिकसारखा थर तयार होतो. याच प्रक्रियेला म्हणतात पॉलिमरायझेशन आणि याचमुळे भांड्याला ते नैसर्गिक नॉनस्टिक कोटिंग मिळतं.
आता सीझनिंगसाठी सर्वोत्तम तेल कोणतं वापरायचं? तर द्राक्षबियांचं तेल, ॲव्होकॅडो तेल किंवा जवसाचं तेल हे काही उत्तम पर्याय आहेत. या प्रत्येक तेलाचे स्वतःचे खास फायदे आहेत, ज्यामुळे एक खूपच टिकाऊ आणि मजबूत थर तयार होतो.
पण थांबा, चांगल्या सीझनिंगसाठी महागडं तेलच वापरलं पाहिजे असं अजिबात नाहीये. आपलं साधं कॅनोला तेल किंवा वनस्पती तेलसुद्धा तितकंच चांगलं काम करतं. हे तेल सहज उपलब्ध आहे, स्वस्त आहे आणि रोजच्या वापरासाठी अगदी परफेक्ट आहे.
चला, सीझनिंगबद्दल तर आपण जाणून घेतलं. आता पाहूया की रोजच्या स्वयंपाकात हे भांडं आत्मविश्वासाने कसं वापरायचं. घाबरू नका, यासाठी काही अगदी सोप्या युक्त्या आहेत.
ऐका, सगळ्यात महत्त्वाचा नियम, पॅन नेहमी नेहमी आधी चांगला गरम करून घ्या. अन्न भांड्याला चिकटू नये आणि ते मस्त खरपूस व्हावं यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. थंड पॅनमध्ये अन्न टाकण्याची चूक कधीच करू नका.
मग या भांड्यात काय बनवायला पाहिजे? तर स्टेक्स, बर्गर, तळलेलं चिकन, कॉर्नब्रेड यांसारख्या पदार्थांसाठी तर हे भांडं सर्वोत्तम आहे. का? कारण त्याची उष्णता टिकवून ठेवण्याची क्षमता, यामुळे पदार्थांना एकसारखी उष्णता मिळते आणि ते अजून चवदार बनतात.
हो, पण काही पदार्थ सुरुवातीला टाळलेले बरे, विशेषतः जर पॅन नवीन असेल तर, जसं की नाजूक मासे, अंडी किंवा टोमॅटोसारखे जास्त अम्लयुक्त पदार्थ, कारण यामुळे सीझनिंगचा थर खराब होऊ शकतो आणि पदार्थ भांड्याला चिकटू शकतात.
बरं, आता जरा आरोग्याच्या दृष्टिकोनातून या भांड्याकडे पाहूया, कारण कास्ट आयर्नमध्ये स्वयंपाक करण्याचे काही आरोग्यविषयक परिणामही आहेत, चांगले आणि वाईट दोन्ही.
तर मग प्रश्न उरतो की कास्ट आयर्नच्या भांड्यात स्वयंपाक करणं हे खरंच आरोग्यासाठी चांगलं आहे का? काय वाटतं?
यावर झालेल्या अभ्यासात एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली आहे. ती म्हणजे लोखंडाच्या भांड्यांमध्ये बनवलेल्या तब्बल 90% पदार्थांमध्ये इतर भांड्यांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणात लोह म्हणजेच आयर्न आढळतं.
आता याचे दोन पैलू आहेत. एकीकडे या भांड्यातून अन्नात जे लोह मिसळतं ते ॲनिमिया किंवा लोहाची कमतरता असलेल्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. पण दुसरीकडे ज्यांना हेमोक्रोमॅटोसिस नावाचा अनुवांशिक आजार आहे, म्हणजे ज्यांच्या शरीरात आधीच खूप जास्त लोह साठतं, त्यांनी ही भांडी वापरणं टाळायला हवं. ही एक महत्त्वाची चेतावणी आहे.
आणि इथे खूप मोठा फरक आहे जो आपण लक्षात घेतला पाहिजे. कास्ट आयर्नचा पृष्ठभाग हा नैसर्गिकरित्या तयार होतो, तो पूर्णपणे रसायनमुक्त असतो. याउलट आधुनिक नॉनस्टिक भांड्यांमध्ये PFAS सारखी कायमची रसायनं असू शकतात आणि ही भांडी जास्त तापवली की त्यातून विषारी धूर बाहेर पडतो, जो आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतो.
चला, आता आपण शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळूया. अनेकांना वाटतं की कास्ट आयर्नची काळजी घेणं खूप किचकट आहे, पण तसं नाहीये. हे एक काम नाही, तर एक सोपा रोजचा विधी आहे.
याची काळजी घेण्यासाठी फक्त तीन सोप्या पायऱ्या लक्षात ठेवा. पहिली, भांडं वापरल्यानंतर सौम्य साबणाने हळूवारपणे धुवा. हो, तुम्ही ऐकलं ते बरोबर आहे, साबण वापरला तरी चालतो. दुसरी पायरी, ते गॅसवर 1-2 मिनिटं ठेवून पूर्णपणे कोरडं करा. आणि तिसरी, त्यावर तेलाचा एक अगदी पातळ थर लावा. बस, इतकंच.
आणि हो, एक शेवटची पण खूप महत्वाची गोष्ट. भांडं नेहमी कोरड्या, हवेशीर जागी ठेवा आणि त्यावर कधीही झाकण घट्ट लावून ठेवू नका, कारण आतमध्ये ओलावा अडकून त्याला गंज लागू शकतो आणि गंज हा कास्ट आयर्नचा सगळ्यात मोठा शत्रू आहे.
शेफ माईक सार्नार्स अगदी बरोबर म्हणतात, त्याची योग्य काळजी घ्या आणि ते आयुष्यभर टिकेल. हे वाक्य ह्या भांड्याचं दीर्घायुष्य आणि त्याच्यासोबत तयार होणारं नातं दोन्ही गोष्टी अगदी अचूकपणे सांगतं.
तर मग हे लक्षात घ्या, हे फक्त स्वयंपाकाचं एक भांडं नाहीये, हा एक वारसा आहे जो पिढ्यानपिढ्या टिकू शकतो. म्हणून शेवटचा प्रश्न हा आहे की या वारसाची काळजी घेण्यासाठी आपण तयार आहोत का?